नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठ्या आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा वाटप सुरू झालं आहे. मित्रांनो, या 11 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, हे 11 जिल्हे कोणते आहेत याबाबत आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हिस्सा आणि आपला विमा हप्ता दिल्यामुळे शेतकऱ्यांना खरीपातील 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल आणि मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले आहे. तर पहा मित्रांनो, या 11 जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. नागपूर, जळगाव, अकोला, नाशिक, कोल्हापूर, वर्धा, सोलापूर, बीड, बुलढाणा, सांगली, परभणी या 11 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर पहा मित्रांनो, सन 2023 खरीप हंगामातील शेती पीक उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 27,500 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महाआयटी व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या सोमवारपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान थेट वर्ग करण्याचे काम सुरू होणार आहे. आज झालेल्या बैठकीमध्ये हे आदेश देण्यात आले आहेत. आज राज्यभरातील वेगवेगळ्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्याने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता दिल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेली देण्यास सुरुवात केली आहे. काढणीपश्चात nuksan_bharpai आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने आपला दुसरा हप्ता दिला आहे, तरी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा रक्कम जमा केली जाईल. विदर्भातील गोंदिया जिल्हा वगळता इतर सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. अमरावतीतील विभागात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांचा समावेश होतो. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 630 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 433 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत, तर आणखी 195 कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे असे कृषी विभागाने सांगितले आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर आहे. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या 3 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 564 कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 339 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत, तर 224 कोटी रुपये प्रलंबित आहेत, ते जमा करण्याचे काम सुरू आहे. नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 27 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत, तर 122 कोटी रुपये प्रलंबित असून ते जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे.